The Daily Update News.
येळाबारा ग्रामपंचायत घोटाळ्याप्रकरणी गावकऱ्यांची बॅनरबाजी. येळाबारा ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कथित भ्रष्टाचार आणि ऑनलाईन तक्रारीनंतर आता गावकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. 26 जानेवारी रोजी झालेल्या ग्रामसभेत सरपंचांनी अनेक गैरव्यवहारांबाबत अनभिज्ञता दर्शवल्यानं ग्रामस्थांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. विशेष म्हणजे सभेवेळी ग्रामपंचायतीचे महत्त्वाचे दप्तर आणि रजिस्टर उपलब्ध नसल्यानं घोटाळ्याचा संशय बळावलाय. या प्रकरणातील चौकशी समितीचा अहवाल अद्याप प्रलंबित असून सचिवही गावात फिरकलेले नाहीयेत. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला माहिती व्हावी या उद्देशानं गावकऱ्यांनी मुख्य चौकात घोटाळ्याचे सविस्तर बॅनर लावले. सचिवांनी तात्काळ गावात येऊन सविस्तर माहिती द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या बॅनरबाजीमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली असून आता प्रशासन काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
झालेला भ्रष्टाचार गावातील लोकांनी तक्रारी देऊन बाहेर काढला आहे. 26 जानेवारीच्या झालेल्या ग्रामसभेत सरपंचांनी कबूल केले आहे की त्यांच्या नपश्चात त्यांच्या सह्या घेऊन असंख्य घोटाळे येळाबारा ग्रामपंचायतमध्ये झाले. आता सचिव साहेब सुट्टीवर असल्यामुळे ते गावकऱ्यांना कोण सांगणार? त्यासाठी येळाबारा येथील जनतेने त्या घोटाळ्याचे चक्क बॅनरबाजी केली आहे. लोकांनी तक्रारीवरून चौकशी समिती गावात येऊन झाली, अद्याप आला नाही अहवाल आणि सचिव साहेबसुद्धा येळाबारा येथे आलेले नाही. कारण सचिव साहेब गावात येऊन ग्रामसभा घेऊन या सर्व घोटाळ्याबद्दल जानेवारी महिना संपताच माहिती द्यावी असे 26 जानेवारीच्या सभेमध्ये गावकऱ्यांनी मागणी केली, परंतु सचिव साहेब अद्याप आलेले नाही. तेव्हा गावकऱ्यांनी चक्क झालेल्या घोटाळ्याबद्दल सखोल अभ्यास केला आणि ते संपूर्ण गावात बॅनरद्वारे सामान्य लोकांना माहिती होण्यासाठी चौका चौकात बॅनर लावले. त्या गावकऱ्यांचा उद्देश आहे. तरी गावकऱ्यांची मागणी आहे की सचिव साहेबांनी आणि गावातील सरपंचांनी एकत्र बसून ग्रामसभा घेऊन या सर्वाबद्दल गावातील लोकांना झालेल्या घोटाळ्याबद्दल माहिती द्यावी. झालेले घोटाळे नंबर 1 सोलर हायमॅक्स लाईट घोटाळा पूर्ण टोटल 1,83,000 रुपये.
एक सोलर गायब.
नंबर 2 घोटाळा शाळा फर्निचर आणि डिजिटल शाळा घोटाळा पूर्ण टोटल 1,62,000 रुपये. नंबर 3 आदिवासी समाजाचे मंडप डेकोरेशन आणि भांडे घोटाळा 1 लाख पूर्ण टोटल 1,98,000.
नंबर 4, PWDच्या नालीवर ग्रामपंचायतने उचललेले पैसे घोटाळा, पूर्ण टोटल 4,85,000. ब्लिचिंग पावडर आणि सॅनिटायझर घोटाळा, टोटल खर्च 2 लाख रुपये. अपंगाचा निधी हडप केलेला घोटाळा, पूर्ण टोटल 1 लाख रुपये. रेन हार्वेस्टिंग घोटाळा, टोटल खर्च 1 लाख रुपये. PWDने दिलेल्या पाईपवर फ्लोरिंग टाकून पैसे उचलले, टोटल खर्च 1,94,000. नाली सफाई आणि दुरुस्ती घोटाळा, टोटल खर्च 98,000. ग्रामपंचायत दुरुस्ती 7 लाख रुपये. असा एकूण पूर्ण लाखो रुपयाचा घोटाळा ग्रामपंचायत आणि या सर्वांनी मिळून केला आहे. तरी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.